तुझ्या आशीर्वादाने
तुझ्या आशीर्वादाने सुखी सारा गाव, आई गोंधळाला.
हे आई गावदेवी माता गोंधळाला ये ग.
हे आई गावदेवी माता गोंधळाला ये ग.
आई गावदेवी माता गोंधळाला ये ग.
हे आई गावदेवी माता गोंधळाला ये ग.
हे गोंधळाला ये गाई आशीर्वाद दे ग.
हे गोंधळाला ये गाई आशीर्वाद दे ग.
अरे गोंधळाला ये गाई आशीर्वाद दे ग.
हे गोंधळाला ये गाई आशीर्वाद दे ग.
अरे तुझ्या आशीर्वादाने सुखी सारा गाव हे गोंधळाला. तुझ्या आशीर्वादाने सुखी सारा गाव तू गोंधळाला जा.
हे तुझ्या आशीर्वादाने सुखी सारा गाव आई गोंधळाला धाव. तुझ्या आशीर्वादाने सुखी सारा गाव आई गोंधळाला धाव. गावदेवी.
हे विजवितो गाव तुला ये गाई आता.
हे विजवितो गाव तुला ये गाई आता.
येऊन या दर्शन दे गावदेवी माता.
हे येऊन या दर्शन दे गावदेवी माता.
येऊन या दर्शन दे गावदेवी माता.
हे येऊन या दर्शन दे गावदेवी माता.
तुझ्या दर्शनाला हा जमला सारा गाव आई गोंधळाला धाव. तुझ्या आशीर्वादाने सुखी सारा गाव आई गोंधळाला.
हे तुझ्या आशीर्वादाने सुखी सारा गाव आई गोंधळाला धाव. तुझ्या आशीर्वादाने सुखी सारा गाव आई गोंधळाला धाव.
आई घटापर्यंत गेल्या तुम्ही, कोण आहेत तुम्ही? या शक्तीपीठाचं नाव काय आहे? 3.5 पीठामध्ये, 51 पीठामध्ये कुठे बसले तू? काय नाव आहे तुझं? गावदेवी माता. आई गावाची पांढरी, गावाची राखण करती.
बरोबर नाही? गावाची पांढरी गावची राखण करते, या गावाला पोचणारी तू. काय बोलते, सर्व माणसं झोपतात आणि तू एकटी जागी असते रात्रभर, कारण काय या गावाचं रक्षण तू करते. तुझ्यामुळे आम्ही म्हणून आतापर्यंत आम्ही उभे आहे तिथे आई. जर तू शक्ती जागृत नसती तर आमचाही काय झाला तर पत्ता नसता लागला. पण आज तू जागृत आहे म्हणून या शक्ती अजूनपर्यंत पाहिजे तसे येतात. पण आई, हा केलेला कार्य तुझा आनंदाचा आहे का? हा जो काही केलेला कार्य आहे हा आनंदाचा आहे का तुझा? जोरात बोला, इकडे आवाजच येत नाही मला. काय आनंद आहे ना तुझा? आनंद म्हणजे आमचा आनंद. या गावाच्या, मी गावाच्या सांगतो, त्या कुळाच्या नाही सांगत तुला आई, कारण तू गावाची आहे. या गावाच्या पाठीची उभी राहशील ना तू आता? राहशील ना? काय तुला करायला पाहिजे का काय?
गावकरी चुकल्यात.
हा,
चुकल्यात गावकरी.
गावकरी चुकलेत.
काय चुकले तू सांगून दे, त्या अज्ञान आहेत सांगतील काय चुकले. आज एवढा मोठा जागरण गोंधळ आहे, कळला पाहिजे ना सगळ्यांना काय आहे ते. आम्ही अज्ञान आहेत, आम्हाला काय माहिती नाही. तुम्ही सांगता चुकले तर काय चुकले ते सांगा, म्हणजे ती भरपाई करतील, बरोबर ना? हा, तर तुझं स्थान मोठं स्थान आहे, काय असतं ते करतील. आता याच्या आधी नव्हतं माहिती, कारण गोंधळी त्यांच्या गावात पहिल्यांदा होतो. मग आज तुमची शक्ती जागृत झाली तर तुम्ही सांगाल, तुम्ही बोलाल ती पूर्व दिशा आहे, पण तुम्ही सांगा, मुखाने बोलाल तर आम्हाला कळेल काय चुकले ते सांगा, म्हणजे त्याच्यावरती काय पर्याय करतील. काय चुकले ते?
जिथं माझं स्थान आहे तिथं माझ्या डोक्यावर पाय देते ते लोक.
काय काय
तिथं स्थान आहे तिथं माझ्या डोक्यावर पाय देतात ते बोलतात.
असे कधी गाडी पाय देतील तुझ्या डोक्यावर? डोक्यावर पाय देतात म्हणजे तू कुठे आहे? मंदिरामध्ये आहे ना? तू मंदिरात आहे ना बोलत्या?
मंदिराच्या समोर जिना आहे.
मंदिराच्या समोर काय
जिना आहे, जिना.
जिना आहे? मंदिराच्या तिथे जिना आहे का? अच्छा, मग तू जिन्याच्या कुठे आहे? खाली आहे. मग तुझं म्हणणं काय ते सांगू दे, ते आज्ञा नाही.
काढला पाहिजे तिथून.
तिथून काढून कुठे ठेवायला पाहिजे?
साईडला.
हा,
साईडला ठेवायला.
बरं, याच्या आम्ही तू घेतील ना सगळी? काय म्हणतो, याच्या आम्ही तू घेतील ना, ते करतील तुझं कार्य सगळं करतील, कारण देवीचं आहे, देवीचं एकदम मनापासून करतील. पण याच्या आम्ही म्हणजे तू राहशील ना त्यांच्या पाठीची ठामपणे उभी राहशील ना? मग तुम्ही त्या वचन करू आम्ही, ते उभी राहते तर आपल्याला करायला काय
करू आई. बघ, तुला वचन दिलंय, करू. तू पाठीची उभी राहशील ना?
बोला, नक्की करू, नक्की करू.
नक्की करू, नक्की
अजून काय तुला वचन पाहिजे का? लवकरात लवकर किती दिवसात, कधी महिन्यात, 2 महिन्यात, 3 महिन्यात सांगा चला लागले. किती महिन्यात करायला पाहिजे तुम्ही सांगा चला. किती महिन्यात करायला पाहिजे आई?
3 महिन्यात करू.
चालेल का?
3 महिन्यात
चालेल ना? तोपर्यंत तू सांभाळायचा सगळा. तुला जर का वाटतं ना माझ्या म्हणजे जिन्यावरून जातात म्हणून माझ्या डोक्यावर पाय देतात, बरोबर का नाही?
कुठं बसू?
बरोबर ना? तू जिथे बसले तिथून ते फक्त तू दाखवून द्यायचा.
हो, बोला कुठं बसवायची ती?
हा, तुम्ही दाखवा ना कुठे बसवायची ती. बरं ठीक आहे, ती जागा तुम्ही दाखवून द्यायची,
बरोबर?
तुमचा आनंद आहे ना? मग या घाटावर कुठे बसले तुम्ही ते तो लेणा टाकून दाखवा आम्हाला. तुम्ही बघा, ते चुकल्या बिकल्या तर मी मार्गदर्शन केलं, पण बघा प्रत्येकाने मूर्ती बघा. आपण मूर्तीला हात लावला घाटावर कोण शक्ती देवाची जाते, बाकी कोणती जाते म्हणजे काय असते ते बघा. आणि एकाला दाखवलं एकाला प्रत्येकाला दाखवा, सगळ्यांना, सगळ्यांनी बघून घ्या. हा, सर्वांनी बघून घ्या. पहिलाच टाइम तुमचा गोंधळ होतो, प्रत्येकाला काही गोष्ट माहिती नाही. पण जो झाड जसा निघतो मोकळा होतो, काय म्हणतो बोललेला झाड तो मोकळा जातो नेहमी.
काय
काय आणि गर्दीला करायची खणखणीत गर्दीला करायची लागेल.
बरोबर.
त्या दिवशी गावदेवी.
गावदेवी ना?
अख्ख्या येणार गाव.
एकच गावाचे
हा, एकच गावाची, पुऱ्या गाव, पुऱ्या गाव.
म्हणजे मला आता शिवार विचारायला नाही, एक गावाचे म्हणजे एकच शिवाराचे, बरोबर ना? अच्छा आई, तुझा आनंद आहे ना आता? तुला 3 महिने दिले, बरोबर ना? 3 महिने दिले बघ, 3 महिन्यामध्ये तुला त्या जागेवरून उचलून पडते ब्राह्मणाच्या हातातून विषय करून तुला बाजूला घेऊ, तुझा स्थान त्या जागेवर बसू, चालेल ना? कुठं पाहिजे आता? काम तुला खेळायचं आहे का? तुला खेळायचं आहे?
खेळायचं आहे का? दे रे गावदेवीचा चौकशी उभी राहा. चल छान छान बिंदास. चल.
अरे गावा गावातून हिंडत आला गावदेवीचा गाडा गे. अरे गावा गावातून, गावा गावातून हिंडत आला गावदेवीचा गाडा गे. आणि देवीचा गाडा गे आईला मदनवाडा गे.
आईला मदनवाडा गे, आईला मदनवाडा गे.
हिंडत आला देवीचा गाडा
ए गावागावातून हिंडत आला मरीचा गाडा गे.
ए गावागावातून हिंडत आला देवीचा गाडा गे.
ए गावागावातून हिंडत आला मरीचा गाडा गे.
अरे देवीचा गाडा आईला मदान वाडा, देवीचा गाडा गे आईला मदान वाडा गे.
ए मरीचा गाडा ग, आईला मदन वाडा गे. मरीचा गाडा ग, आईला मदन वाडा गे.
हो, कोण आली आपली? गावदेवी आली. मग आता आपल्याला कोणाला बोलवायचं आहे? इथं गाडीवान पाहिजे ना जोडीला, बरोबर ना? काय बोलला तो? गावा गावातून फिरत आलं फिरत आलं काय रे?
मरीचा गाडा
मरीचा गाडा गे.
गाडा ग. मग आता गाडा आला, आता आपल्याला त्या गाडीवर ड्रायव्हर पाहिजे, बरोबर ना? ए बाय बाजूला व्हा आता. चला पकडू त्याला बाजूला.
तिला नाही येत गाडी.
हा नाही, तिला फक्त आपण आता आपण आता बघा 2 मिनिटात आता आपल्याला हिला त्याच्यावर बसवायची, वाघावर बसवायची देवीला.
हा
देव वागू माझा.
आडवा हत्याला वाघ्याला जवळ बोलविला,
ए आडवा हात्याला वाघ्याला वाघ्या जवळ बोलविला, आडवा हात्याला वाघ्याला वाघ्या जवळ बोलविला.
आडवा हत्याला वाघ्याला जवळ बोलविला, आडवा हत्याला वाघ्याला जवळ बोलविला.
ए आडवा हात्याला वाघ्याला वाघ्या जवळ बोलविला, आडवा हात्याला वाघ्याला वाघ्या जवळ बोलविला. चला देवा, वाघोबा देवा चला, चला देवा.
हे वाघावर स्वार देवी, वाघावर स्वार,
असं असं.
अन वाघावर स्वर्ग देवी, वाघावर स्वार. अन गावदेवी अवतार देवीचा गावदेवी अवतार, गावदेवी अवतार देवीचा गावदेवी अवतार.
ए गावदेवी अवतार देवीचा गावदेवी अवतार, गावदेवी अवतार देवीचा गावदेवी अवतार.
हे वाघावर स्वर्ग आई वाघावर.
ए वाघावर स्वर्गाई वाघावर स्वर्ग.
बाकीच्यांनी बसून घ्या. इकडं महिला मंडळ सगळे बसून घ्या खाली.
खाली बसा.
Sit down. आणि पार्वती अवतार देवी, हे गावदेवी अवतार देवीचा गावदेवी अवतार.
गावदेवी अवतार देवीचा गावदेवी अवतार, गावदेवी अवतार आईचा गावदेवी अवतार.
देवीना मारुनी महिषासुर, आईना मारुनी दैत्यासुर.
आईना मारून महिषासुर, देवीना मारून महिषासुर.
हारे त्रिशूळाला धार, देवीच्या त्रिशूळाला धार.
देवीच्या त्रिशूळाला धार.
आणि गावदेवी अवतार देवी, गावदेवी अवतार, गावदेवी अवतार देवी, गावदेवी अवतार.
गावदेवी अवतार देवी, गावदेवी अवतार, गावदेवी अवतार आई, गावदेवी अवतार.
वर सांभाळ.
चला.
घे, घे. देवीना मारुनी दैत्यासुर, आईना मारुनी दैत्यासुर.
देवीना मारून महिषासुर, आईना मारून महिषासुर.
हातामध्ये ढाल, देवीच्या हातामध्ये ढाल.
हातामध्ये ढाल, देवीच्या हातामध्ये ढाल.
गावदेवी अवतार देवी, गावदेवी अवतार, गावदेवी अवतार देवी, गावदेवी अवतार.
गावदेवी अवतार देवी, गावदेवी अवतार, गावदेवी अवतार आई, गावदेवी अवतार.
या जागेवर.